नमस्कार मित्रांनो, octapad tecnical guru या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या भागात मित्रांनो आपल्याला ऑक्टोपॅडचा सेटअप कसा करायचा याबद्दलची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. चला तर स्टार्ट करूया. मित्रांनो, या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा ऑक्टोपॅडचा स्टँड आहे. ह्या ऑक्टोपॅडच्या स्टँडला ह्या वरच्या भागाला टॉप म्हणतात, हा खालचा बेस आहे. ही जी चावी आहे ही आपण स्टँड फोल्ड करण्यासाठी किंवा टाईट करण्यासाठी ही वरची चावी पण त्यासाठीच आहे मित्रांनो. आणि ही वरची जी चावी आहे ती चावी मित्रांनो वरचा जो आपण हा टॉपचा जो भाग आहे तो वर खाली म्हणजे अप डाऊन करण्यासाठी दिलेला आहे. तर चला आपण बघूया की कशा पद्धतीनं स्टँडची सेटिंग केली जाते. तर आपण बघूया. तर मित्रांनो, आपण याच्यावरती आता पॅड बद्दलची माहिती बघणार आहोत आणि पॅड कशा पद्धतीनं सेट करतो हे पण आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा बघा रोलँड एस पी डी ट्वेंटी, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे तो. याबद्दलची तुम्हाला आता मी थोडक्यात माहिती सांगतो. हा बघू शकता तुम्ही, चारी बाजूने म्हणजे त्याला सपोर्ट चांगल्या प्रकारे भेटतोय, कारण आपण इथं प्लेटला जर पॅड लावला तर फक्त तो या चार स्क्रूवर फिटेड राहतोय, त्यामुळे आपल्या पॅडला ग्रिपने वाजवू शकत नाही किंवा आपण फोर्समध्ये वाजवू शकत नाही, व्हायब्रेट होतो पॅड मित्रांनो. त्यामुळे आपण एच ब्रॅकेट वापरलंच पाहिजे असं शंभर टक्के माझं मत आहे मित्रांनो. तर तुम्हाला आणि एक दाखवतो मित्रांनो की आपण एस पी डी ट्वेंटी मध्ये हे जे सगळे पार्ट आहेत हे कशा पद्धतीनं काम करतात मी तुम्हाला दाखवतो. हे बघा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वात प्रथम हे व्हॉल्यूम पासून सुरुवात करूया आणि त्याच्यानंतर पॉवर पर्यंत. तर व्हॉल्यूमचं जे बटन आहे तुमच्या उजव्या हाताला ते आपण राऊंड सर्कलमध्ये कमी जास्त करून त्याचा आवाज कमी किंवा जास्त करू शकतो. त्याच्या शेजारी जे सॉकेट आहे मित्रांनो ते फोनचं सॉकेट आहे. या फोनच्या सॉकेटमध्ये आपण हेडफोनचा यूज करू शकता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्या शेजारचं जे सॉकेट आहे राईट साईडचं, त्यामध्ये तुम्ही साऊंडला आउटपुट देऊ शकता. आणि त्याच्या शेजारी एक एल मोनो म्हणून नावाने सॉकेट आहे, ते मित्रांनो एल मोनोचे जे आहे ते आपण त्यामधून पण आपण साऊंडला आउटपुट देऊ शकतो. बरोबर, एवढी माहिती समजली. आणि त्याच्या पुढे मित्रांनो जे एक हाय हाईटचं स्लॉट नॉब आहे म्हणजे एक बटन आहे, तर ते मित्रांनो राईट साईडला केलं तर ट्रिगर चालतात आणि लेफ्ट साईडला केलं तर मित्रांनो याचा हाय हाईट चालतं. बरोबर.
आणि त्याच्यानंतर मित्रांनो एक, दोन, तीन आणि हे चार, हे चार जे तुम्हाला पोर्ट दिसतात ते चार पोर्ट ट्रिगरसाठी आहेत मित्रांनो. आणि त्याच्या पुढे जे दोन दिसतात मिडीसाठी दिसतात हे मित्रांनो, MIDI in MIDI out. Okay. आणि त्याच्यानंतर जो फूट स्विचचा जो सॉकेट आहे त्याबद्दलही मी तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. आणि त्याच्या पुढे जो आहे तो अडॅप्टर बसवण्याचं सॉकेट, म्हणजे अडॅप्टर जिथं बसतो आपल्या पॅडचा पॉवर सप्लाय जिथून द्यायचा तिथं जे सॉकेट आहे त्याला पॉवर अडॅप्टरचं सॉकेट असं म्हणतात. त्याच्या शेजारी मित्रांनो आपल्याला पॅड ऑन ऑफ करण्यासाठी म्हणजे बंद चालू करण्यासाठी हे एक बटन आहे, ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि याच्यावरची जी माहिती आहे ती तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. पॅडला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ अशा प्रकारची आठ घरं आहेत, बरोबर. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पॅड एडिटिंग करण्यासाठी जी जी बटणं आहेत ती मित्रांनो बारा बटणं आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. तुम्ही बघू शकता. एक डिस्प्ले आहे, दोन बँक आहेत आणि इफेक्टसाठी चार इफेक्टचे डेंजर म्हणजे लाईट्स दिलेले आहेत मित्रांनो. आणि आपण आता पॅड चालू करून मी तुम्हाला दाखवतो त्याचं डेमोग्रेशन कशा पद्धतीने आहे ते. तर मित्रांनो हा अडॅप्टर जो आहे हा बॉस कंपनीचा अडॅप्टर आहे माझ्याकडं, तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं लावायचं ते. तर मित्रांनो आपला पॅड चालू करूया. पॅड चालू झालेला आहे आणि त्याच्यानंतर जे आउटपुट द्यायचंय ते पण तुम्हाला मी कनेक्शन दाखवतो मित्रांनो, कारण मी होममध्ये वापरतो घरामध्ये, त्यामुळे मित्रांनो मी फोन्सला वापरतो. हेही आपल्याला दाखवतो फोनचा आउटपुट कसा मिळतो आणि मोनोचा आउटपुट कसा मिळतो. मित्रांनो मी फोन्समध्ये जॅक जे आहे ते टाकत आहे, त्याच्यानं आउटपुट बघा आणि माझ्या पॅडचा आवाज पण किती आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. हा पन्नास टक्के आवाज आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं पॅडचा आवाज तुम्ही ऐकू शकता मित्रांनो. आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा मित्रांनो. या व्हिडिओचा पुढचा भाग लवकरच आपल्या सेवेसाठी येणार आहे मित्रांनो. धन्यवाद.